तर हाय मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पंढरपूरला भरपूर पूर आलेला व्हिडिओ बघितला आणि भरपूर प्रतिसाद मिळाला त्या व्हिडिओला. तर त्याच आधारितवर आपण अजून एक व्हिडिओ बघ केलेला आहे. तर पंढरपूरचं पाणी म्हणजे पुराचं आलेलं कमी झालेलं आहे, तर ती तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. व्हिडिओ संपूर्ण पूर्ण बघा. तर मित्रांनो, ह्या आधीच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं त्यावेळेला बघा, ही जी जुना दगडी पूल आहे तर ह्याच्या पण वरून पाणी वाहत होतं, पूर्ण बुजलेला होता. तर आता बघा पूर्ण मोकळा आहे बघा, तरी पण ह्यावरनं पाणी वाहतंयच. आणि जे आपण मंदिरे बघत होतो, मंदिरे जी बघत होतो ना, ती बघा ही मंदिरं, तर ही एस्कॉन मंदिर आहे, श्रीकृष्णाचं मंदिर. तर ही पूर्ण फोडली, जे मंदिराचा भाग आहे ना, तर परिसर ती पूर्ण बुडलेला होता. आणि या साईडला भक्त पुंडलिकाचं ती मंदिर आहे, तर ते बुडलेलं होतं, ती पूर्ण मोकळं झालेलं आहे बघा. हो, या साईडला आहे ती, तर तुम्ही बघू शकता पूर्ण मोकळं झालेलं आहे. आणि या या साईडला जे आपण बंधारा म्हणलेलो होतो, तर बंधारा बघा, बंधारा पण मोकळा झालेला आहे बघा. नाहीतर दोन ते तीन दिवसाखाली बंधाऱ्यावरनं पण पाणी वाहत होतं आणि वर भरपूर पूर आलता ना, त्यामुळं हे झालेलं होतं. तर आता तुम्हाला बघायला मिळतंय पाणी कमी झालेलं आहे, तरी पण पूर भरपूरच आहे, पण पाणी त्या मानांतर कमी झाले. वर पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी झालंय बघा. आणि जी पंढरपूरला आषाढी वारीला जी वारकरी येऊ शकली नाही, ती आधीमध्ये येतात ना, त्यांना भरपूर म्हणजे हाल चालू आहे त्यांच्या पंढरपूरला पाणी वगैरे असल्यामुळे. तर बघा हो का, त्या साईडला दिसतेत वारकरी तुम्हाला. आणि इकडं मंदिराच्या पण परिसरामध्ये आहे ते बघा. तर एवढे लांब आपल्या मोबाईलची झूम होत नसल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, तरी पण त्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं मी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपला नक्की सांगा कमेंट करून. जी कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.